संत पवित्र आणि सोवळे आहेत. उदय पाटील-शास्त्री महाराज यांचे विचार. अलाटवाडीत एकदिवसीय कीर्तन. देहातील खरी ओळख संतच करून देतात. संतांचं महिमान करण्यासाठी संतच झालं पाहिजे. संत पवित्र आणि सोवळे आहेत असे विचार शेळीवाडी तालुका राधानगरी येथील उदय पाटील-शास्त्री महाराज यांनी व्यक्त केले. अलाटवाडी तालुका हातकणंगले येथे दिवंगत शाहीर सीमंधर माने यांच्या एकोणीसाव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त आयोजित एकदिवसीय कीर्तन सेवेत ते बोलत होते. पवित्र सोवळी एकतीच भूमंडळी, ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव, या जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या अभंगावर निरूपण करताना पाटील शास्त्री महाराज पुढे म्हणाले की या भूमंडळी संत सज्जनच एक पवित्र शुद्ध आहेत. त्यांच्या मनात फक्त परमेश्वराविषयीचं प्रेम भक्ती असते. धनद्रव्याने समृद्ध, बुद्धीने तल्लख असे ते संत या जगात भाग्यवंत आहेत. अशा संत सज्जनांची सेवा केली तरी ती देवाला पावते. देव सखा झाला तर जगाला आपलासा करता येतो. देव ज्यांना आवडतो त्यांची संख्या भरपूर आहे, पण देवाला किती आवडतात? अंतःकरण शुद्ध पाहिजे. अंतःकरणात भगवंताची मूर्ती आठवावी. भगवंताचं स्मरण वृत्तीत पाहिजे. देवाच्या आवडीकरता भाग्य लागतं. पैसा साधन आहे, साध्य नाही. फक्त संतांचं नाव घेतल्यानं व संतांचं वर्णन केल्यानं पुण्य मिळतं. पापाचा नाश व्हावा यासाठी संतांचं वर्णन करावं. संतांचा महिमा अगाध आहे. दुर्योधन बाहेरून व आतून सुद्धा अपवित्र होता. संत जगाचा उद्धार करतात. संत जगाच्या कल्याणाकरिता अवतीर्ण झाले असल्याचंही शेवटी उदय पाटील-शास्त्री महाराज यांनी सांगितलं. याप्रसंगी पांडुरंग सुतार हंचिनाळ केएस यांनी हार्मोनियम तर ज्ञानेश्वर ताकमारे कोगिल बुद्रुक यांनी मृदंग साथ केली. सुरदास गायकवाड कोगनोळी, संगप्पा बोते मळगे बुद्रुक, आनंदा पाटील कोगिल बुद्रुक आदींनी गायन साथ केली. कीर्तन झाल्यावर महादेव माने यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी कुरुंदवाड, पाचगाव, हदनाळ, लिंगनूर, दुमाला, गोरंबे, मडिलगे बुद्रुक, कोल्हापूर, इचलकरंजी, रांगोळी, दर्याचे वडगाव, घुनकी, कवटेमांकाळ, सांगवडे, पट्टणकोडोली व अलाटवाडी परिसरातील वारकरी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मारुती चव्हाण यांनी आभार मानले.